हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Machhiwala यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपला एक एकराचा तलाव आहे आणि या एक एकराच्या तलावामध्ये आपण मोनोकटल्यांचा प्रकल्प केलेला आहे. तर बघूया, हे सात दिवसापूर्वी आपण मुंबईवरून मोनोकटला आणले होते. आता तुम्ही त्यांची ग्रोथ पाहू शकताय. हे स्टार्टिंगला जेव्हा हे मच्छी छोटे असते मोनोकटले, तर तुम्ही पाहू शकताय माझे डॅड हे फिडिंग करत आहेत मोनोकटल्यांना. हा आपला असं एक एकराचा सुंदर असा तलाव आहे आणि या तलावामध्ये आपण मोनोकटल्यांचा प्रकल्प केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकताय या मोनोकटल्यांची ग्रोथ किती झाली आहे सातच दिवसात. आणि असे प्रोटीनचे असे खाद्य टाकत आहेत माझे डॅड. जवळजवळ thirty five gram to forty five ग्रॅमचा protein आहे आणि या प्रोटीन जवळजवळ या तलावात आपण पंधरा ते वीस हजार अशी मोनोकटल्यांची पिल्ले सोडलेली आहेत आणि त्यांची तुम्ही ग्रोथ पाहू शकताय. तर थोडं आता या मोनोकटल्यांबद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मोनोकटल्यांविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर मोनो मोनोसेक्स तिलापिया म्हणजे काय? तर तिलापिया हा आफ्रिकन गोड्या पाण्यातील एक सुंदर असा मासा आहे. जगभरात याचे व्यावसायिक मासेपालन केले जाते. हा जलद असा वाढणारा मासा आहे आणि रोगप्रतिकारक व बाजारात मागणी असलेला हा मासा आहे. तर तुम्ही त्यांची ग्रोथ पाहू शकताय. तर मोनोसेक्स तिलापिया म्हणजे काय? तर सामान्यपणे तिलापियामध्ये नर व मादी हे दोन्ही मासे असतात. मादी मासे लवकर अंडी घालतात, त्यामुळे लोकसंख्या जास्त होते आणि वाढ थांबते. म्हणून मोनोसेक्स म्हणजे सर्व नर तिलापिया विकसित केला जातो. नर तिलापिया मादीपेक्षा जलद वाढतो, त्याचे वजन हे पटकन धरतो. आता या माशाचे वैशिष्ट्य म्हणजे काय? तर जलद वाढ, सहा महिन्यात सहाशे ते ग्रॅमचा हा मासा होतो. कमी खाद्यात म्हणजे चांगली वाढ होते या माशाची. रोगप्रतिकारक क्षमता याची जास्त, म्हणजे हा मासा कमी आजारी पडतो. गोड्या व किंचित खाऱ्या पाण्यातही पालन शक्य असतं. आता हा आपला तलाव आहे, हा समुद्राच्या शेजारी आहे, त्याच्यामुळे हा गोड्या आणि खाऱ्या पाण्याचं मिक्सचर आहे. त्याच्यामुळे हा या तलावामध्ये होणारा मासा हा एक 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 खूप चविष्ट असतो आणि बाजारात हा दोनशे ते दोनशे चाळीस रुपये प्र प्रति किलोने हा विकला जातो. आता मासे पालन करताना पाण्याच्या अटी काय असाव्यात? तर तापमान हा ट्वेंटी फाय डिग्री सेल्सिअस ते thirty point thirty two degree Celsius योग्य मानला जातो. आणि या पाण्याचं पी एच व्हॅल्यू हे सिक्स पॉईंट एट ते eight point five P H हे असं या दरम्यान ठेवायचं असतं.
तर पाण्यात ऑक्सिजन किती ठेवा, हा प्रकल्प करताना पाण्यात ऑक्सिजन किती ठेवा, तर पाण्यात ऑक्सिजन फाय पी पी एमपेक्षा कमी नसावा. तलाव किंवा आपण हे कधी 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 आपण टाकीमध्ये पण सोडतो, तर तलाव व टाकी स्वच्छ व गाल कमी असावा, म्हणजे मिनिमम चार ते पाच फूट या तलावाची खोली असावी. तर तलाव व टाकीची व्यवस्था आपण कशी करावी, तर कॉन्क्रीट टाकी, मातीचा तलाव, बायोफ्लॉक युनिट वापरू शकतो आपण यासाठी. आणि तुम्ही थोडक्यात त्यांची ग्रोथ पाहू शकताय. हे आपण कलकत्त्यावरून यांचे अंडे आणल्या होत्या आणि तुमची सातच दिवसात यांची ग्रोथ किती झाली आहे ते पाहू शकताय. तर टाकीची खोली चार ते पाच फूट असावी. एरेशन ऑक्सिजन पंप आवश्यक असतं, जर ते तुम्ही टाकीमध्ये केलं तर. जर जर तुम्ही ते तलावात केलं तर ऑक्सिजन पंप बसण्याची आवश्यकता नसते. तर पिल्ले किती सोडावे एक एकरामध्ये, तर फक्त मोनोसेक्स नर पिल्ले खरेदी करावी. त्यांचे वजन वीस ते पंचवीस ग्रामची पिल्ले सोडावीत. तर आपण लेट हंड्या सोडवल्या होत्या, त्याच्यामुळे आपल्या दहा ग्रॅमची पिल्ले भेटली होती. तर त्या दहा ग्रॅमची पिल्ल्यांची तुम्ही आता ग्रोथ पाहू शकता किती झाली आहे ती. प्रति एकर आठ ते दहा हजार पिल्ले सोडावीत. आपण याच्यात पंधरा हजार सोडलेले आहेत. हे थोडे मोठे झाल्यानंतर हे पाच हजार पिल्ले आपण आपण दुसऱ्या तल्यामध्ये ट्रान्सफर करू. तर खाद्य व फिडिंग कशी करावी यासाठी, तर प्रथिने प्रोटीन पंचवीस ते तीस टक्के असलेले पेलेट फीड द्यावे. हा प्रकल्प करताना खाद्य देण्याची जे टाईम असतं ते दिवसातून दोन वेळा द्यावं, सकाळी द्यावं आणि संध्याकाळी द्यावं. तर F C R feed conversion ratio one point two to one point five म्हणजे एक kilo one point five kilo खाद्यातून एक किलो असा मासा तयार होतो. तर याची वाढ व उत्पादन कसे असते, तर पाच ते सहा महिन्यात हा मासा सहाशे ते ऐंशी ग्रॅमचा वजनाचा होतो. आठ ते नऊ महिन्यात हा मासा एक किलो वजन म्हणजे आवश्यक असतं. जर ते तुम्ही व्यवस्थित जर फिडिंग केलं तर त्याला एक एकरातून सहा ते आठ टन आपला उत्पादन असे मिळू शकतो. जर तुम्ही व्यवस्थित त्या तलावाची निगा राखली तर सहा ते आठ टक्के आपलं उत्पादन मिळू शकतो या तलावातून. तर खर्च व नफा काय असतो, एक एकराला अंदाजे two point five to three lakh असा खर्च येतो. व्यवस्थित तलावात सीड सोडण्यापासून ते खाद्य टाकण्यापर्यंत किंवा त्याच्या ऑक्सिजन पातळीचा समतोल किंवा पी एच व्हॅल्यू व्यवस्थित मेंटेन करण्यासाठी जवळजवळ आपला तीन ते साडेतीन लाख रुपये असा खर्च येतो.
तर एक एकराला आपला अंदाजे खर्च तीन ते साडेतीन लाख रुपये असा आहे. मार्केटिंग कशी करावी, तर हे तुम्ही प्रकल्प करताना मार्केटिंग अगोदरच करून घ्यावी, कारण जेणेकरून ज्यावेळी तुमचा माल तयार होतो त्यावेळी तो पटकन संपला जावा, यासाठी त्याची व्यवस्था आपण अगोदरच करायला पाहिजे. तर मार्केटिंग म्हणजे जिवंत मासे, ताजे मासे, fish fry hotels, super market, निर्यात मार्केट, हॉटेल्स व रिसॉर्टमध्ये तिलापियाची जास्त मागणी असते. आता तुम्ही जर बघितलात तर आपल्या पेण विभागामध्ये या तिलापिया माशाची भरपूर मागणी आहे आणि या मागणीसाठीच, या मागणीची पूर्तता करण्यासाठी आम्ही हा एक एकरामध्ये असा प्रकल्प असा तयार केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकाल पाच ते सहा महिन्यामध्ये या तिलापियांची वाढ किती झाली असेल ती. आता मी दर आठवड्याला एक या तिलापिया माशांची ग्रोथची व्हिडिओ टाकत राहू. तर तुम्ही जर आपल्या चॅनलमध्ये न नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा नवनवीन बिझनेसचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. तर ते हे प्रकल्प करताना कोणती नक्की कोणती काळजी घ्यावी, तर पाण्यातील ऑक्सिजन, पी एच व्हॅल्यू हे सतत तप तपासत जावे. जास्त प्रमाणात पिल्ले सोडू नयेत, कारण ओव्हरस्टॉकिंग टाळावे. जर तुम्ही ओव्हरस्टॉकिंग केली तर सर्व नियोजन असं आपलं खराब होऊन जाईल आणि जे आपण माशाला खाद्य टाकतो जे ओव्हरस्टॉकिंग केल्यामुळे सर्व माशांना भेटणार नाही, त्याच्यामुळे याची काळजी आपण घ्यावी. तर जसं माणसांना आज आजार होतो तसा मच्छीला पण आजार होतो. तर रोग आल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा म्हणजे या मा तिलापिया माशांना पण पाच प्रकारचे रोग होतात. ते पाच प्रकारचे रोग आपण येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये बघू. तुम्ही पाहू शकताय या तिलापिया माशांची ग्रोथ किती झाली आहे जवळजवळ सातच दिवसात. बाजारपेठेचा अभ्यास करावा, बाजारपेठेत काय विकत आहे, कोणता मासा जास्त विकत आहे, त्या माशाचा अभ्यास करावा आणि त्यानुसार जे आपण प्रकल्प करतोय ते त्यात तलावात आपले ते मच्छी सोडावी, कारण जेणेकरून जर आपले उत्पादन तयार झालं ते तर ते पटापट संपावं. तर थोडक्यात काय आपण व्हिडिओमधून शिकलो, तर थोडक्यात म्हणजे मोनोसेक्स तिलापिया मासेपालन हे जलद वाढणारे आणि कमी खर्चात जास्त नफा देणारे असे व्यावसायिक मासेपालन आहे. योग्य पाण्याचे व्यवस्थापन व दर्जेदार पिल्ले व योग्य खाद्य दिल्यास त्यांचे चांगले उत्पादन मिळते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.